दहा वर्षीय मुलीवर अत्याचार करून धारदार शस्त्राने हत्या करत तिला सहाव्या मजल्यावरून खाली फेकणाऱ्या नराधम आसिफ मंसुरी याच्या घृणास्पद प्रकाराचं सर्वत्र पडसाद उमटत असून संताप व्यक्त होत आहे. भाजपचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे यांच्यासमवेत शेकडो नागरिकांनी बुधवारी मुंब्रा पोलीस ठाण्यामध्ये धडक दिली. तसंच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून नराधमाला फाशीची शिक्षा देण्याची मागणी यावेळी डावखरे यांनी केली. मुंब्र्यातील ड्रग्जसह अवैध कृत्यांचा पाढा देखील पोलीस उपायुक्त सुभाष बोरसे यांच्यासमोर यावेळेस मांडण्यात आला.
बोरसे साहेबांची भेट घेतली आणि याच्यामध्ये कालपासून सातत्याने ही मागणी आमच्या सगळ्यांची आणि सर्व लोकांची आहे की याच्यामध्ये कडक शासन या आरोपीवर झालं पाहिजे, जेणेकरून याच्या पद्धतीची अशा प्रकारची कुठलीही घटना होता कामा नये. लोकांना याच्यामधनं एक चांगला संदेश गेला पाहिला पाहिजे. आणि डी सी पींनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, याच्यामध्ये त्यांनी कठोरमधली कठोर जी कारवाई होऊ शकते त्याच्या संदर्भातली सेक्शन्स या इकडे टाकलेले आहेत.
त्याच्याकडे एक टोकदार चाकू होता, तो तिच्या मानेमध्ये डीपमध्ये घुसवला आणि तिला त्या बाथरूमच्या खिडकीतनं डकमध्ये टाकून दिलेलं आहे आणि त्यामुळे अतिरक्तस्राव झाल्यामुळे आणि लैंगिक अत्याचार झाल्यामुळे तिच्यावर तिचा त्यात मृत्यू झालेला आहे. सदर याच्यामध्ये आपण अपहरणाचा गुन्हा दाखल केलेला आहे, पोक्सो अंतर्गत केलेला आहे आणि बलात्काराचा आणि मर्डरचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर आरोपीला आम्ही तात्काळ ताब्यात घेतलेलं होतं आणि त्याच्याशी विचारपूस करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.